गुढीपाडव्यानिमित्त साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या आई अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. अंबाबाईची अलंकारिक पूजा बांधण्यात आलेली आहे आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं ही पूजा केली जाते. अंबाबाईच्या दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी सकाळी दाखल झालेले आहेत आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
आपण पाहत असाल तर गर्दी महापूर आहे आणि आज पहिल्या दिवशी हिंदू वर्षाच्या नवीन वर्षाच्या दर्शनासाठी आज भाविकांची मांदियाळी इथं दिसते. कोल्हापुराबरोबर महाराष्ट्रातून सर्व भागातून या ठिकाणी भाविक एकत्र आलेले आहेत आणि आज दर्शनासाठी आपल्या मनोकामना या ठिकाणी चरणी आई अंबाबाईच्या चरणी मांडण्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर कोल्हापुरातील सर्व ठिकाणी ज्योतिबा असेल, बाळूमामा असेल, या ठिकाणी दर्शनासाठी सगळे आलेले आहेत. कोल्हापुरातून सर्व ठिकाणी जातच आहेत. कॅमेरामॅन विजयसह अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.